Premache He Bandh Anokhe भाग 45. त्यांच्या नजरेचा खेळ आतही सुरू होता. जशी नजरेला नजर मिळत होती तशी वृंदा लगेच नजर चोरत दुसरीकडे बघत होती. गप्पांना उधाण आलेलं. पण या दोघांचं लक्ष होतं कुठे तिथे? बऱ्याच उशिरापर्यंत गप्पा रंगल्या होत्या. सगळ्यांच्या डोळ्यांवर झोप दिसू लागली तशा काकींनीच सगळ्यांना झोपायला जायला लावलं. दुसऱ्या दिवशी विराजसच्या मावशीने वृंदाला छान नऊवारी साडी नेसून तयार केलं. मालिनी काकींनीच वृंदासाठी मागवलेली त्यांच्याच शॉपमधून. माईंची सून म्हणून सगळेच गावकरी बघणार होते तिला, त्यामुळे तसा रुबाबही हवा. शिवाय पहिल्यांदा घरी आली होती तर गिफ्टही द्यायचंच होतं वृंदाला. म्हणून छान लाल रंगाची पेशवाई साडी दिली त्यांनी तिला आणि तीच नेस म्हणून सांगितली. विराजसच्या मावशीने छान तिला चापून चोपून साडी नेसवली. यावेळी वृंदाने साधाच मेकअप केला होता, पण त्यातही खूप सुरेख दिसत होती. नव्या नवरीचं तेज काही कमी होता होत नव्हतं. विराजससाठीही काकींनी कुर्ता त्याच्या रूममध्ये पाठवून दिलेला. सेजल, मृणाल आणि विधी तयार होऊन बाहेर फोटोशूट करत होत्या. विराजसही त्यांना जॉईन झाला. त्यांची चौघींची मस्ती सुरू होती. राज, तू पण काय त्यांच्यासोबत मस्ती करत बसलाय? ह्या पिशव्या ठेव गाडीत. वृंदाचं झालं की नाही आवरून? त्या विराजस जवळ पिशव्या देत विचारतात. काकी एवढ्या पिशव्या? एवढं काय दिलंय तू? विराजस त्या जड पिशव्या घेऊन विचारतो. खाऊ आहे सगळ्यांसाठी. तुम्ही दर्शन घेऊन तसंच निघणार ना? आणि आता परत कधी येशील ते तुलाच माहिती. बोलताना काकींचा आवाज जड झाला. काकी, अगं रडतेस काय? मी परत लवकरच येईल, प्रॉमिस. विराजस त्यांचा हात हातात घेत त्यांना समजवतो. हो ते येशील तेव्हा येशील. माईसाठी मेथीचे लाडू केले आहेत, त्यांना रोज खायला सांग. काकी डोळे पुसत त्याला सांगतात. हो सांगतो. तुम्ही दोघांनीही काळजी घ्या. विराजस आपुलकीने त्यांना बोलतो. आता कधी येणार आमचा मामा आम्हाला भेटायला? माधुरी बाळाला बाहेर घेऊन येत बोलते. लवकरच येणार मामा माझ्या बेबी स्वीटहार्टला भेटायला. विराजस त्या चिमुकलीला स्वतःकडे घेत तिचे लाड करतो. ती छोटी पण चेकाळत हसत त्याच्याकडे बघत होती. आई वृंदा आली बघ खाली. तिची ओटी भरतेस ना? माधुरी काकींना आठवण करून देत विचारते. हो, मी आलेच हा. काकी बोलून आत निघून जातात. काकी वृंदाची ओटी भरायला आत निघून जातात तसं ह्यांचं परत फोटो सेशन सुरू होतं. यावेळी एंजल पण असल्याने तर तिच्यासोबत किती फोटो काढू आणि किती नको असं झालेलं त्यांना.
वृंदा आणि बाकी सगळ्या जणीही बाहेर येतात. अरे आमची मामी आली. आम्हाला आमच्या लाडक्या मामीसोबतही फोटो काढायचा आहे. हो की नाही पिल्लू? माधुरी बाळाला विचारते. तसं ते बाळ हसत हातपाय हलवत चेकाळत जणू होकारच देत आहे. बघ बघ किती उतावळी झाली आहे. घे वृंदा हिला तूच. माधुरी हसत त्या छोटूशा गोडुलीला वृंदाकडे देते. अरे माझी गोडुली. वृंदा पुढे येऊन तिला घेत तिच्या गालावर किस करते. हाय, मी पण बाळ असतो. अशी गोड गोड किसी आम्हालाही भेटली असती. विराजस सॅड चेहरा करत बोलतो. वृंदा त्याचं बोलणं ऐकून लाजून चुरचूर झालेली. त्या बाळाकडेच बघत होती. मान वरती केलीच नाही. सगळी यंग गँग दोघांना चिडवत होती. मोठी सगळी मंडळी काका, मामा, मामी हसत होते. गप लबाड, उगाच छळू नको पोरीला. वृंदा, ह्याने त्रास दिला मला फोन कर. बघतोच ह्याच्याकडे. काका विराजसला डोळे मोठे करून दाखवत वृंदाच्या डोक्यावर मायेने हात फिरवत सांगतात. अरे तुम्ही सगळेच काय तिची बाजू घेता? कोणी माझी पण बाजू घ्या. विराजस कपाळावर आठी पाडत बोलतो. अजिबात नाही. आता आम्ही सगळे वृंदाच्या बाजूने. तू राहा एकटा. काका मुद्दाम विराजसला आणखीन चिडवतात. मालिनीताई, पक्का बिझनेसमॅन आहे राज. आपण जिच्या बाजूने आहोत आता ती त्याचीच तर आहे. काय वृंदा? मामी विराजसकडे बघत वृंदाच्या खांद्याला हळूच धक्का देत तिला चिडवतात. हो मग, आता माझी हक्काची बायको आहे ती. विराजस वृंदाजवळ येत तिच्या खांद्यावर हात ठेवत जवळ घेतो. वृंदाची आणि त्याची जशी नजरानजर झाली तशी तिने लाजत नकारार्थी मान हलवत त्या छोट्या गोडुलीवर केंद्रित केली. थोड्याच वेळात ते काका काकूंचा निरोप घेऊन देवीच्या दर्शनाला निघाले. देवीचं दर्शन घेऊन ते रात्री 2च्या सुमारास घरी पोचले. विराजसने तसं घरी सांगितल्याने माई झोपून गेल्या होत्या. सगळे दमले असल्याने पटापट स्वतःच्या रूममध्ये गेले. कधी बेडवर जाऊन अंग टाकतोय असं झालेलं त्यांना. दुसऱ्या दिवशी कोणीच लवकर उठलं नव्हतं. त्यामुळे स्टाफ त्यांच्या त्यांच्या वेळेला येऊन कामाला लागलेला. विराजसच्या त्याच्या रुटीनसोबत थोडा जास्तच सुट्ट्या झालेल्या. लग्नाच्या गडबडीत 3-4 दिवस त्याच्या रुटीनमध्ये फरक पडलेला. शिवाय थोडं का होईना ऑफिसकडेही दुर्लक्ष झालेलं. त्यामुळे तो त्याच्या टायमिंगवर उठून जॉगिंगसाठी गेलेला. आज ऑफिसला तर जाणार नव्हता, तो वर्क फ्रॉम होम करणार होता. ज्या काही महत्त्वाच्या मीटिंग्स असतील त्या त्याने आजच्या दिवसात शेड्यूल करून घेतलेल्या.
माई उठून आवरून त्यांची देवपूजा करायला देवघराकडे जातच होत्या की वृंदा आवरून खाली आली. अगं बाळा, कशाला एवढं लवकर उठलीस? मला राखी बोललेली तुम्हाला रात्री यायला 2 वाजलेले ते. आराम करायचास ना? मी काही काष्टसासू नाही. माई आजी तिला समजवत बोलतात. नाही माई आजी, मला उठायची सवय आहे आणि दुपारी मृणालही घरी जायला निघेल ना, खूप कामं आहेत. वृंदा स्माईल करत बोलते. अगं एक दिवस आराम केला असता ना तिने, उगाच त्रास होईल तिला. मी बोलू का घरी तुझ्या? माई आजी मृणालची काळजी वाटून बोलतात. नाही माई, मी बोलते बाबांशी. ठीक आहे, चल पूजा करून घेऊ. उठतील आता हळूहळू सगळे. बोलत त्या निघतात. दोघींनीही मनोभावे कृष्णाची पूजा केली. वृंदा, तुळशीला हे पाणी दे, दिवा लाव, नंतर हे धूप घरात सगळीकडे दाखव. माई आजी तिला एक एक गोष्टी शिकवत होत्या. माईंनी सांगितलं तसं वृंदाने तुळशीला पाणी दिलं, दिवा लावून ती घरात धूप दाखवायला घेते. विराजस जॉगिंगवरून पूर्ण घामाघूम होऊन आलेला. जस्ट शूज काढून घरात एंटर केलंच होतं त्याने की समोर ते मनोहारी दृश्य पाहून तसाच जागी थांबला. लाईट येलो कलरची साडी, ओल्या केसांचा पंचा, त्याच्यातून काही बटा चेहऱ्यावर रेंगाळत होत्या. कपाळावर छोटी टिकली, मेकअपचा लवलेशही नव्हता. शांत भाव चेहऱ्यावर पसरलेली ती मन लावून तिचं काम करत होती. तिला बघत विराजस हळूहळू तिच्या जवळ येत तिच्या जवळ झुकत हळूच वृंदा म्हणून आवाज देतो. आह वीर, घाबरवलंत तुम्ही मला. वृंदा थोडी वैतागून त्याला बोलत हळूहळू श्वास घेत स्वतःला नॉर्मल करते. अरे एवढं घाबरायला काय झालं? वीर काही झालंच नाही असं दाखवत तिच्या डोळ्यांवर येणारे केस बाजूला करतो. असं अचानक मागून आवाज दिला की मग घाबरणारच ना? वृंदा बारीक डोळे करून बोलते. हम्म. तो तिच्या गालावर हळुवारपणे अंगठा फिरवत तिच्या चेहऱ्यावरचे हावभाव टिपण्यात गुंगतो. अहो. वृंदा हलकीच त्याच्या हातावर चापट मारत त्याचा हात बाजूला करते. व्हॉट? त्याला डिस्टर्ब झालं म्हणून तो थोडं वैतागून विचारतो. माई आजी मुद्दामून आवाज करत त्या तिथे असल्याची जाणीव करून देतात तसं लगेच विराजस बाजूला होतो. मी आलोच फ्रेश होऊन म्हणत तो लगेच तिथून काढता पाय घेत स्टेअर्स चढत त्याच्या रूममध्ये जातो. वृंदा, हे काम झालं असेल तर तुझ्या हातचा चहा करशील आपल्या दोघींसाठी? माई वृंदाला विचारतात. हो लगेच ठेवते. वृंदा जीभ चावत लगेच किचन तिला सांगून त्या सोफ्यावर जाऊन पेपर वाचत बसतात.
त्या दोघी थोडा वेळ गप्पा मारत बसतात. तेवढ्यात एक एक जण त्यांचं आवरून खाली येत होते. सगळ्यांचा चहा नाश्ता झाला तसा विराजस ऑफिससाठी निघाला. मामाचं त्याच्याकडे काम होतं म्हणून ते दोघे ऑफिसला जाणार होते. तर त्यांनी मावशींच्या मिस्टरांनाही सोबत घेतलं. ते एकटेच राहिले असते नाहीतर घरी. ते गेल्यावर वृंदा निवांतपणे घरी बाबांना फोन करून मृणालला उद्या पाठवते म्हणून कळवते. मामा, मामी, मावशी आणि तिचे मिस्टर आज संध्याकाळी निघणार होते. नंतर किचनमध्ये जाऊन जेवणाच्या तयारीला लागते. आऊंनी सगळ्यांसाठी काही ना काही भेटवस्तू मागवल्या होत्या. त्या सगळ्यांना त्या देऊन माईंनी वृंदाला बोलवून मृणालसाठी आणि घरच्यांसाठी ज्या भेटवस्तू मागवल्या होत्या त्या सोपवलेल्या. तीही दुसऱ्या दिवशी पहाटेच निघणार होती. दुपारी जेवणाच्या वेळेला मामा आणि मावशीचे मिस्टर घरी आले. विराजस संध्याकाळी येणार होता, त्यामुळे वृंदाने आधीच त्याला टिफिन ड्रायव्हरकडे त्याला पाठवून दिलेलं. जेवून झाल्यावर आवरून वृंदा मृणालच्या रूममध्ये गेली तर मृणाल सगळे गिफ्ट्स आणि तिचे कपडे एक एक करून बॅगमध्ये पॅक करत होती. पण खूप जास्त सामान झाल्याने ती कन्फ्यूज होती, कसं आणि काय भरायचं म्हणून. मी मदत करू? वृंदा तिचा कन्फ्यूज चेहरा बघून पुढे येत विचारते. ताई, बरं झालं तू आलीस. हे बघ ना, एवढं सगळं सामान कसं भरू मी? खूप कन्फ्यूज आहे. बरं झालं तू आली, मला मदत कर ना. मृणाल बारीक चेहरा करून बोलते. हो गं, त्यासाठीच आली मी. थांब, मी तुला अजून एक बॅग देते. अर्धं अर्धं सामान भरूया दोन बॅग्समध्ये. वृंदा तिला स्वतःची एक बॅग कबर्डमधून काढून देते. हो दे. ताई, पण माई आजींनी खूप भेटवस्तू दिल्यात गं, आणि ते पण प्रत्येकासाठी. मृणाल आश्चर्य व्यक्त करत बोलते. हो गं, मला पण नाही माहीत कधी त्यांनी एवढं सगळं मागवलं. तुला सांगू, त्या खूप छान आहेत. त्यांची आणि माझी फॅक्टरीत पहिल्यांदा ओळख झाली ना, तेव्हा मला वाटलंच नाही त्या कोणी मोठ्या व्यक्ती आहेत. सगळ्यांची प्रेमाने विचारपूस करत होत्या. माझ्याशीही खूप आपुलकीने बोलत होत्या. आपली आजीच दिसली मला त्यांच्यात. वृंदा माईचा चेहरा आठवत गालात हसत मृणालला सांगत होती. वृंदा व्यवस्थित बॅग पॅक करत मृणालला कुठे काय ठेवलं आहे आणि कोणासाठी आहे ते सांगत होती. पण मृणाल तिच्याच विचारात हरवलेली. मुन्ना, लक्ष कुठे आहे तुझं? काय झालं, अशी शांत का झाली? वृंदा विचारते. काही नाही. मृणाल भानावर येत तिच्याकडे असलेली बॅग पॅक करायला घेते. मुन्ना, सांग चल लवकर, काय झालं? कोणी काही बोललं का?
वृंदा तिला अस्वस्थ पाहून तिच्या हातातले कपडे बाजूला ठेवत काळजीने विचारते, ताई तू खुश आहेस ना? हे सगळं तुला माझ्यामुळे. मृणालला पुढे बोलवतच नाही. हुंदका दाटून येतो तशी ती रडायलाच लागते. मुन्ना इथे बघ, इथे बघ बाळा, तू का रडतेय? इथे माझ्यासोबत 2 दिवसांपासून आहेस. तुला असं वाटलं का कोणी माझ्याशी नीट वागत नाही किंवा कोणाला मी आवडत नाही? हं? चल आत्ताच सोड. पण ह्याआधी मीही माई आजी आणि विराजसना भेटली आहे तेव्हा जाणवलं? वृंदा शांतपणे तिचे डोळे पुसत विचारते. नाही गं ताई, ते चांगले आहेत. पण तू एवढा मोठा निर्णय घेतला ते पण माझ्यासाठी. मृणाल तिच्या मिठीत शिरून रडत होती. हो, तुझ्यासाठी घेतला कारण तू माझी लहान बहीण आहेस. तुला डॉक्टर झालेलं बघणं माझं स्वप्न आहे. तेव्हा मी सगळे प्रयत्न करून झालेली आणि दुसरा मार्ग नव्हता माझ्याकडे. विराजस वाईट नव्हता मुन्ना. सगळ्यांसमोर त्यांनी स्वतःची चूक कबूल केली. त्यासाठी खूप धाडस आणि मोठं मन लागतं. ते वागले चुकीचं, मी मान्य करते. पण प्रत्येकाला त्याची चूक सुधारण्याची एक संधी तर आपण दिलीच पाहिजे ना? आणि विराजसनी सगळ्यांसमोर त्याची चूक कबूल करून ती सुधारलीही. मग का आपण तीच गोष्ट धरून ठेवायची? वृंदा तिच्या डोक्यावरून मायेने हात फिरवत समजवत होती. वृंदाला मृणालच्या मनात सध्या काय चालू आहे हे समजत होतं. उगाच गैरसमज करून मृणाल विराजसबद्दल मनात कोणती अडी ठेवू नये. त्या दोघांच्या नात्यात उगाच कटुता तिला नको होता. नाही. मृणालही वृंदाचं बोलणं नीट समजून घेत स्वतःला सावरत रडणं आवरत घेते. मुन्ना, गोष्टी जास्त ताणून धरल्याने नाती तुटतात. आणि आता सगळं ठीक आहे. विराजस खूप छान आहेत. पण एकुलते एक असल्याने थोडा हट्टी स्वभाव आहे त्यांचा. त्यांना त्यांच्या मनाप्रमाणे गोष्टी लागतात आणि त्या नाही झाल्या की चिडचिड होते त्यांची. बाकी ते वाईट नाही गं. मलाही ते एवढे कुठे कळलेलं म्हणा. त्यांना अजून समजून घ्यायचाच प्रयत्न करतेय मी आणि तेही तेवढाच मला समजून घ्यायचा प्रयत्न करतायत हे सांगू शकते मी तुला. आणि अगं आत्ताच तर नातं सुरू झालं आहे आमचं. थोडा वेळ तर द्यावाच लागेल ना? त्यामुळे तू या सगळ्या गोष्टींचा विचार नको करू. तू फक्त आता तुझ्या अभ्यासावर लक्ष दे. मला आता तुला डॉक्टर झालेलं बघायचंय. वृंदा स्माईल करत तिच्या कपाळावर ओठ टेकवते.
हो ताई. मृणालही स्माईल करते. चल आता मला थोडी मदत कर. माई आजींनी नाही नाही म्हणून खूप सामान दिलंय. वृंदा सगळ्या वस्तूंकडे बघत उसासा सोडते. हो. मृणालही हसत तिला मदत करायला लागते. दोघीही मग अर्धा पाऊण तास बॅग भरून थोडा वेळ आराम करणार होत्या. रात्री परत मामा मामी मावशी सगळ्यांची जाण्याची घाई असणार होती. वृंदा फ्रेश व्हायला जाते तर मृणाल कंटाळा आलेला असतो म्हणून मोबाईल घेऊन रील्स बघत बसलेली. तेवढ्यात वृंदाचा मोबाईल वाजला. नमस्कार मंडळी, तुम्हाला जर या कथेचा हा भाग आवडला असेल तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तसाच पुढचा भाग पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.